नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौमितिक आकारांची नावे आणि त्यांची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया भौमितिक आकार. वर्तुळ. प्रत्येक गोलाकार वस्तू ही वर्तुळामध्ये मोडते. त्रिकोण. त्रिकोणाला तीन कडा म्हणजे तीन बाजू असतात आणि तीन कोपरे देखील असतात. चौकोन किंवा चौरस याला चार बाजू म्हणजे चार कडा असतात आणि चार कोपरे देखील असतात. पंचकोन याला नावाप्रमाणेच पाच कडा असतात आणि पाच कोपरे देखील असतात. षटकोन याला सहा कडा असतात आणि सहा कोपरे असतात. सप्तकोन या कोनाला सात कडा असतात आणि सातच कोपरे असतात. अष्टकोन. अष्टकोन म्हणजे आठ कडा आणि आठ कोपरे असलेली आकृती. तर अशा प्रकारे आपण भौमितिक आकृत्यांचे आकार पाहिले. धन्यवाद.